Dear students, welcome to Disha class. Students, आज आपण पाहणार आहोत मराठीमधील संवाद लेखन. विषय आहे मोबाईल आणि पुस्तक यांच्यामधला संवाद. तर मोबाईल पुस्तकाशी बोलत आहे, या काळामध्ये सगळेच माझा वापर करतात, कोणी अभ्यास करण्यासाठी तर कोणी गेम खेळण्यासाठी. तुला तर सगळेच विसरतच चालले आहेत. यावरती पुस्तक म्हणत आहे, अरे माझं अस्तित्व तुझ्या पहिले या जगात आले आहे. मोबाईल, या काळात माझे अस्तित्व तुझ्याहून महत्त्वाचे झाले आहे. त्यावर उत्तर देत आहे पुस्तक, पण मोबाईल घेऊन घर बसल्या कोणी डॉक्टर, इंजिनियर, पोलीस, शिक्षक तर नाही बनत ना. त्यासाठी अभ्यास करावा लागतो आणि तेव्हा मीच उपयोगी पडते. मोबाईल, असं का? पुस्तक, तुला बनवायलाही सर्वप्रथम माझा अभ्यास करावा लागला होता. तुझ्यामधले अ, ब, क, ड असे अक्षर पुस्तकातून मोबाईलमध्ये रूपांतरित करून टायपिंग हा प्रकार झाला. मोबाईल, मला माफ कर, मला वाटले माझे अस्तित्व तुझ्यापेक्षाही महत्त्वाचे आहे. पुस्तक, जाऊ दे, तुला समजले ना? मोबाईल, होय. पुस्तक, साधू संतांच्या काळापासून तर आतापर्यंत माझा वापर होत आहे आणि परंपरा अशीच चालत राहावी ही आशा. धन्यवाद.